बीड जिल्ह्यात आज सकाळपासूनच पावसानं मोठा जोर धरल्याने बीड जिल्ह्यातील अनेक ठिकाणच्या नदी नाल्यांसह छोटे मोठे नाले देखील दुथडी भरून वाहत आहेत. तर बीड शहराची तहान भागवणाऱ्या बिंदुसरा धरणातून देखील मोठ्या प्रमाणात पाणी वाहत आहे. बिंदुसरा डॅम देखील ओव्हरफ्लो झाल्यानं त्या ठिकाणाहून प्रचंड मोठ्या प्रमाणात सध्या पाण्याचा विसर्ग होतोय. तर यामुळं बिंदुसरा नदीला पूर येण्याची शक्यता प्रशासनाकडून वर्तवण्यात आली आहे. आणखी काही तास जर पावसाचा जोर असाच राहिला तर त्या ठिकाणी पूर परिस्थिती निर्माण होऊ शकते असा अंदाज प्रशासनाकडून वर्तवण्यात आला आहे. तर प्रशासनाकडून नदीच्या आसपास राहणाऱ्या लोकांनी तात्काळ स्थलांतरित व्हावं असं आवाहन करण्यात आलं आहे. तर कामाव्यतिरिक्त घराबाहेर पडू नये असं देखील आवाहन प्रशासनाकडून करण्यात आलं आहे. तर दुसरीकडे बीड परळी रोडवरील सेलू, वडखेल आणि पांगरी या तीनही गावांना जाणाऱ्या तिन्ही बाह्य वळण रस्त्यावरून पूल वाहून गेलाय. त्या ठिकाणी नदीला मोठ्या प्रमाणात पाणी आल्यानं त्या ठिकाणच्या पुलाचं काम सुरू असतानाच हा पूल वाहून गेलाय. यामुळं सध्या शिरसाळा मार्गे परळीला जाणाऱ्या रस्त्यावरील आणि येणारी देखील वाहतूक सध्या त्या ठिकाणी पूर्णपणे ठप्प झाल्याची माहिती समोर येते आहे.